गावाकडची तुम्ही कधी भोपळ्याची भाजी खाली नसेल तर हा व्हिडिओ नक्की जो पण आजीच्या आवाजामध्ये व माझ्या आवाजामध्ये तुम्हाला आजीने स्टेप बाय स्टेप व मी पण सांगितलेलं आहे ही खेड्याची पारंपरिक पद्धतीने कमी साहित्यामध्ये भोपळ्याची भाजी बनवलेली आहे आताच मी वावरातून भोपळ्यात तोडून आणल्या झाडाचा आता या दोघांपुरताच करायचा आहे आता या मस्त वारी भोपळा नमस्कार पद्धतीने बारीक बारीक कापून घ्या म्हणजे दून चून जिऱ्याची लसणाची फोडणी देऊन शिजत घालायचा असा बारीक कापायचा आताच रामफळावरून उम्या बोपळ्यात उडून आणलाय आज आहे भोपळ्याची भाजी कुडून वावरतून आणलं तरी चालत आपण गावाच आहे आजचा बाबनला रविवार आहे आज आमर दवगाय फुटत गोप्रा करायचा आहे फराळ करायचा आज हे बघू शकतात आपण गोपळ्यामध्ये धुवून घेतलेलं आहे आणि काही किडेबिडीचा असेल तो काढून टाकायचा आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं जेणेकरून ते स्वच्छ झालं पाहिजे एका बाजूला आता आजी आज मस्तपैकी लसूण स्वस्त आहे कारण की फोडणी देण्यासाठी आणि इकडं चुलीवरती आपण कडे ठेवलेली आहे बघू शकतात आणि ही भाजी एकदम गावराम पद्धतीची होणार आहे आणि ती खायला पण स्वादिष्ट लागली पाहिजे ना अशी म्हणून आजीची दरवेळेची इच्छा असते त्याच्यामुळे आज आपण करणार आहे भोपळ्याची भाजी आणि मी तुम्हाला व्यवस्थितपणे डिटेल सांगतो जेणेकरून तुम्हाला पण जमली पाहिजे ना गावरान पद्धतीची भाजी आणि आताच आजीने तो भोपळा तोडून आला होता रामफळावरून तो चिरला पण आणि व्यवस्थितपणे बघा इथं आता, <laughs> आता लसणाच्या बारीक पाकळ्या करताय कारण की तिला फोडणी दिल्यावर काय होतं आजी सांगा बरं थोडं फोडणी दिल्यावर चवाला लागते लसूण थोडा परतून द्यायचा लाल जरात लसूण झाल्यावर मग भाजी टाकायची जिरे टाकायची चवाला येते भाजी अशा पद्धतीने आपल्याला आता कढईत न तेल टाकता आपण लसूण टाकला आहे बघूया आज आजीच्या हातचे मी तुम्हाला रेसिपी बनवून सांगतो कशी कशी बनवतात आजी बघा एक वगळी तेल टाका अजूक टाकायचं वाटतं अजूक एक वगळी टाका आणि तुमच्या अंदाजानुसार का जेणेकरून तुमच्या घरातील मेंबरही आहे आता चार माणसाचा स्वयंपाक होणार आहे भोपळ्याची भाजी आणि अशा पद्धतीने लसणाचं फोडणी द्यायची आहे पहिल्यांदा आपल्याला भाजीला आणि इकडे बघा आजीचा मसालेचा डबा डबल हो कोथिंबीर मसाला आ, कांदा कोथिंबीर आणि इकडं लाल मिरची आहे सध्या आहे आणि हा कडी पत्ता होता बघा अशा पद्धतीने आहे गोपळा तोडून आणायच्या वेळेसच आजीनं तिन कडी पत्ता तोडून आणला आणि बघा अशा घेतला आणि टाकायचा आपल्याला कढायला ते वल्ला असल्यामुळे पाणी त्याचे ते काही थेंब उडतात बाहेर हे बघा व्यवस्थितपणे जास्त धुऊन घ्या आणि बघा आजीने उचललं आहे घोपळ्याच ते मस्तपैकी खोपळा बारीक तिकडे करेल आणि व्यवस्थितपणे टाकायचं आहे बघा अशा पद्धतीने टाका आणि त्याला फोडणी द्या पहिल्यांदी शेंगदाणे आणि हिरव्या मिरसाई मध्ये ही भाजी होणार आहे भोपळ्याची गावरम पद्धतीने बघा खालून जोरदार चालू जेणेकरून लवकर भाजी शिजली पाहिजे आता बाबांना उपास आहे ना आजीला दोन भाज्या कराव्या लागणार वरून भाकर पण करायची ना हे बघा अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा तेल लसूण आणि कठी पात्र टाकलेला होता तो कालून घ्यायचा आहे भोपळ्याच्या भाजीला समजाय बघा काल म्हणाला व्यवस्थितपणे सगळीकडून हलवून घ्या हे बघा आजी अंदाजानुसार मीठ आहे कारण की आजी का आता पैसे नसल्यामुळे त्यांनी जाडे मिठाव जोर केलंय बाजी कारण किती संपणे ना लवकर मग आजी आता मिठाचा वापर करताय बारीक काही झाड काय पहिल्यांदा आजी म्हणते बिरची वाटतो शेगराने वाटतो हे बघू शकतात आता आपण घोपळ्याची भाजीची वाफ दाबलेली आहे जेणेकरून तो लवकर शिजला पाहिजे आणि आपल्याला आता इकडं आजीचं चा काम चालू आज झालं आहे दुसरं मिरच्या खोडायचं आणि शेंगदाणे टाकून ते वाटून आणायचं मिक्सरमध्ये आजी आता मात्र झाले असल्यामुळे ते आता जास्त पाठव कसरत नाही करीत पहिल्यापासूनच ते लांबपणापासून स्वयंपाक करत होत्या ना आताच्या काळात मग ते मिक्सरचा वापर करत आहे हे बघा अशा पद्धतीने आता आजीने मिरच्याचे डेट खुडून टाकलेले आहे हे बघा आजी कबरणी नसल्यामुळे आजीनं सोप्या पद्धतीने पेशीमध्ये शेंगदाणे ठेवलेले आहे आणि व्यवस्थितपणे आता ते भाजी मिरची आणि शेंगदाण्याचं आता ते मिक्सरमध्ये बारीक भुका करून आणणार आहे आणि भोपळ्याची भाजी इकडे आपली चुलीवर बाब दाबून शिजायचं चा काम चालेल आहे हे बघा आजीचा मसाल्याचा डबा आणि व्यवस्थितपणे थोडीशी हळद घ्या जेणेकरून आपल्याला ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे थोड्या अंदाजानुसार नाहीतर एकोट्याचं ते हे बघू शकतात आजीच्या मगाशी देण्यात नव्हतं राहिलं कोथिंबीर टाकायचं फोडणीला hmm. त्याच्यामुळे आता आजी कापताय आणि मग आता बर मिरची बर hmm. बरा मिरची बरोबर संघ टाकणारे जेणेकरून चांगली लागली पाहिजे भाजी बघा आता ते मिक्स करून बरोबर होईन भाजीमध्ये आणि आपली भाजी शिजते इकडं चुलीवरती गोपळ्याचं कालवण एकदम मस्त होणार आहे हे बघू शकतात आता आजींनी आता गोपळ्याची फोळ भाजी शिजत होते त्याच्यावरच थाट काढलंय आता बघताय शिजली का नाही ते बघा व्यवस्थितपणे हा, हालून घ्यायची आहे जेणेकरून आता आपण मिरची करून आणलेली आहे ती म्हणजे दळून ती मिक्सर मधून ती बघा इथे टाकलेली आहे आणि एकदम घट्ट दिसते भाजी आणि एकदम तेल बिल मस्त बघा भाजी म्हणजे भाजी करणारे गम गावराम पद्धती कालवण होणारे हे तुम्हाला आताच दिसण्यावरूनच बघू शकतात आजींचं म्हणणं आहे आजी तुम्ही याच्याविषयी काही सांगू शकता मग चवाला भाजी अशी भाजी भारी लागते ती खायला का नुस्त करायचं म्हणून करायचं नाही दात अरे तुम्ही थोडी पातळ करणार आहे का घट करणार आहे आता मळच चळत तर शिजून देणार जेणेकरून ती चुली घट्ट झाली पाहिजे का घट्टच होणार ती भाजी आता ओ बर बर आता ही किती मिनिटं चुलीव कर उद्या अशी उकळी वस्तू भाजीचा पूर्ण रस आणि कस उतरला पाहिजे पाहिजे एकदम चांगला वास सुगंध सुटला हा ना आजी आटून द्यायची की जास्त वेळ चांगली मस्त शिजून द्यायची आरक उतर त्याच्या त्याच्यामध्ये अशी पाच दहा मिनटं तुम्हाला भाजी चुली शिजून द्यायची त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओ मध्ये मिळूया तर जय शिवराय जय महाराष्ट्र धन्यवाद